नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काय झालं, हा एक अतिशय संवेदनशील मुद्दा आहे. कधीकधी तो एक ज्वलंत प्रश्न बनतो. मूळव्याधात कोणत्या गोष्टी खाऊ नयेत आणि कोणत्या गोष्टी खाल्ल्यास मूळव्याध बरे होऊ लागतात. मूळव्याध, ज्याला आपण मूळव्याध असंही म्हणतो, हे लक्षात ठेवा, ही समस्या आपल्या पचनाशी, आपल्या पचनसंस्थेशी संबंधित आहे आणि म्हणूनच जर तुम्हालाही ती मुळापासून बरी करायची असेल तर तुम्हाला प्रथम ती का होते हे समजून घ्यावं लागेल. तसंच मूळव्याध ही एक समस्या आहे जी दिसते त्यापेक्षा खूपच सामान्य आहे. अहवालांवर विश्वास ठेवायचा झाला तर भारतात दरवर्षी 1 कोटी लोक मूळव्याधाने ग्रस्त असतात. आता असं नाही की मूळव्याधावर कोणताही प्रभावी उपचार नाही. खरं तर मूळव्याध ही अशी समस्या आहे की जर सुरुवातीच्या टप्प्यातच खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं तर ती 1 किंवा 2 महिन्यांमध्ये पूर्णपणे बरी होते. खरी गोष्ट अशी आहे की बहुतेक लोक मूळव्याध असल्याचे सांगण्यासच कचरतात. ते डॉक्टरांना भेटण्यास लाजतात आणि उपचार घेण्याससुद्धा लाजतात. ते जसे आहे तसे चालू राहतात आणि हळूहळू समस्या वाढतच जाते. असे बरेच लोक आहेत ज्यांचे मूळव्याधाचे ऑपरेशन झाले आहे, पण तरीही त्यांना मूळव्याध पुन्हा येतात, कारण काही चुका ते वारंवार करतात. ते अशा गोष्टी खातात ज्या अजिबात खाऊच नयेत, ज्यामुळे ही समस्या पुन्हा येते. म्हणूनच मंडळी, मूळव्याधाच्या बाबतीत अर्धा उपचार तुमच्या हातात आहे आणि तो म्हणजे आहार. मी तुम्हाला पूर्ण जबाबदारीने एवढंच सांगू इच्छिते की फक्त हा एक व्हिडिओ पहा. तुम्हाला मूळव्याधांशी संबंधित दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता भासणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की जर मूळव्याध तुम्हाला आहे किंवा मूळव्याध होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला ते होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही काय खाऊ नये आणि काय खावं, जेणेकरून ही समस्या बरी होईल. व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये वर्णन केलेला एक प्रभावी घरगुती उपाय देखील शेअर करणार आहे, ज्याचे खूप चांगले परिणाम आहेत. अजिबात घाबरू नका. आयुर्वेदानुसार मूळव्याध शस्त्रक्रिया अत्यंत दुर्मिळ प्रकरणांमध्ये आवश्यक असते. म्हणूनच सर्वप्रथम तुमच्या आहारामध्ये बदल करा, काही सामान्य चुका दुरुस्त करा. तुम्हाला दिसेल की 1 किंवा 2 महिन्यांमध्ये मूळव्याध हे नाव गायब झालं आहे. तर चला विलंब न करता लगेचच सुरुवात करूया. मंडळी, मूळव्याध ही एक समस्या आहे ज्यामध्ये गुदद्वारावरील आणि आजूबाजूच्या शिरा सुजतात, ते फुगतात आणि चामखीळसारखे बनतात. जर हे चामखीळ आत तयार झाले तर त्याला अंतर्गत मूळव्याध म्हटलं जातं.
जर हे चामखीळ बाहेर येऊ लागलं तर त्याला बाह्य मूळव्याध म्हणतात. लक्षणांबद्दल बोलायचंच झालं तर या चामखिळांमध्ये वेदना होऊ शकतात. जळजळ, खाज सुटणं किंवा रक्तस्राव होणं हे मूळव्याधामुळे होणारे सर्वात भयानक लक्षण आहे. पहिला प्रश्न असा पडतो की हे का होते? मूळव्याध निर्माण करणाऱ्या सामान्य चुका सामान्य उद्भवतात. काही लोकांना शौचालय वापरताना खूप जोर लावण्याची सवय लागते, यामुळे मूळव्याध होतात. दिवसभर अशा गोष्टी खाण्याचा प्रयत्न करावा आणि भरपूर पाणी प्यावं, जेणेकरून मल कठीण होऊ नये. तासनतास एकाच ठिकाणी बसल्याने देखील मूळव्याध होऊ शकतो. असं आढळून आलं आहे की जे व्यक्ती ड्रायव्हर असतात, दिवसातून 6 तास गाडी चालवतात, त्यांना मूळव्याध होण्याचा धोका सर्वाधिक असतो. जर तुम्ही ऑफिसमध्ये सतत बसत असाल तर ही सवय बदला. दर तासाला उठून थोडंसं चालावं, पाणी प्यावं. रात्री उशिरा जड जेवण करणं आणि लगेच झोपणं यामुळे सकाळी खालच्या अवयवांवर दबाव निर्माण होतो, ज्यामुळे मूळव्याध होऊ शकतो. त्याऐवजी जर कोणी ठरवलं की आजपासून मी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जेवण करेल आणि रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी, दलिया, सूप किंवा मग डाळ भात असे हलके पदार्थ खाईन, तर मूळव्याध किंवा पोटाचा कोणताही त्रास होऊ शकत नाही. मग असं दिसून आलं आहे की जर टॉयलेट जेटचा दाब खूप जास्त असेल तर तो दररोज वापरल्यास अंतर्गत जखमा होऊ शकतात. म्हणूनच जेटचा वेग सामान्य ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याशिवाय नियमितपणे उभे राहून खाणे किंवा पाणी पिणे मूळव्याधाची समस्या निर्माण करू शकते. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर उभं राहून अजिबात खाऊ किंवा पिऊ नका. तर या दैनंदिन जीवनातील सामान्य चुका आहेत ज्यामुळे मूळव्याध होऊ शकतो, पण काळजी करण्याची गरज नाही. मी म्हटल्याप्रमाणे जर कोणी त्यांच्या आहाराकडे लक्ष दिलं तर ही समस्या अगदी सहजपणे बरी होऊ शकते. तर सर्वात प्रथम आपण या गोष्टींबद्दल बोलूया जे मूळव्याध रुग्णाने कधी खाऊ नये. पहिली गोष्ट म्हणजे जास्त मिरच्या किंवा मसाले वापरणं. जर एखाद्या सामान्य व्यक्तीने एके दिवशी खूप मसालेदार अन्न खाल्लं तर दुसऱ्या दिवशी त्याला शौचालयामध्ये जळजळ जाणवते. मग मूळव्याध झाल्यावर जास्त मसालेदार अन्न खाणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं नाही आहे का? मंडळी, मूळव्याध होण्याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेली उष्णता आणि खालच्या अवयवांमध्ये जळजळ. म्हणूनच या समस्येमध्ये मलमूत्रासह रक्त देखील येतं. तुम्ही 2 महिने तुमच्या जेवणात लाल मिरची पावडर घालणं बंद केलं पाहिजे, जे खूप फायदेशीर ठरेल. आणि जर तुम्हाला खरोखरच तुमची समस्या बरी करायची असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जास्त मसालेदार अन्न खात राहिलात तर इतर काहीही करा, मूळव्याध पूर्णपणे बरा होणं कठीणच असतं. हो, लाल मिरची पावडरऐवजी थोडी हिरवी मिरची घालता येते. याशिवाय शक्य तितकं कमी गरम मसाले वापरा. पहा, मूळव्याधामध्ये जितकं जास्त गरम पदार्थ खाल तितकं जास्त समस्या वाढेल आणि जितके जास्त थंड पदार्थ खाल तितकाच जास्त आराम मिळेल. म्हणूनच साधं घरगुती अन्न, डाळ, भाजी, रोटी खा.
तुम्हाला या समस्येपासून लवकरच आराम मिळेल. पुढे वांगी आहे. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर अशा परिस्थितीमध्ये वांगी अजिबात खाऊ नका. आयुर्वेदामध्ये वांग्याला ऋतांक असं संबोधलं जातं आणि मूळव्याधाच्या आजारामध्ये ते निषिद्ध मानलं जातं. जर तुम्ही अनुभवी आयुर्वेदाचार्याशी बोललात तर ते म्हणतात की वांग्याचं सेवन केल्याने मूळव्याधांच्या समस्या वाढतात, म्हणून मूळव्याध बरं होईपर्यंत ते टाळणंच चांगलं. काही इतर भाज्या आहेत ज्या आरोग्यदायी आहेत परंतु मूळव्याधांमध्ये नुकसान करतात. चिकट भाज्या, फणस, रताळं, भेंडी, अरबी या सर्व भाज्या खूप पौष्टिक आहेत. या सर्वांचे अनेक आरोग्य फायदे आहेत, परंतु मूळव्याधामध्ये या पातळ भाज्या टाळणं फायदेशीर ठरतं. मग काही डाळीसुद्धा आहेत ज्या मूळव्याधामध्ये टाळल्या पाहिजेत. राजमा, तूर डाळ, उडीद डाळ, कारण या तीन डाळी सर्वात जास्त गॅस निर्माण करतात. मूळव्याधांमध्ये हे टाळलं पाहिजे. हो, इतर सर्व डाळी फायदेशीर आहेत. हिरवे हरभरे, पिवळे हरभरे, काळे हरभरे, पांढरे हरभरे, मसूरची डाळ, तुम्ही हे सर्व खाऊ शकता आणि ते देखील खावं, कारण ते तुम्हाला भरपूर फायबर देतात, ज्यामुळे मल मऊ होतो आणि सहज निघून जातो. पुढील गोष्ट म्हणजे तळलेलं अन्न. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर चुकूनही बाहेरून तळलेले स्नॅक्स खाऊ नका. का खाऊ नये हे समजून घेण्यासाठी तुम्ही एकदा पचन प्रक्रिया समजून घेतली पाहिजे. पहा, जेव्हा आपण काही खातो तेव्हा ते अन्न पोटात जातं, जिथे पाचक रस ते तोडतो. तुटल्यानंतर आपले शरीर तुमच्या शरीरासाठी आवश्यक असलेले सर्व पोषक घटक शोषून घेतं आणि उर्वरित बाहेर फेकून देतं. पचनाच्या या प्रक्रियेला साधारणपणे 24 ते 72 तास लागतात. पण तळलेलं अन्न खाल्ल्याने कोणती समस्या निर्माण होते? त्यामुळे तुमची पचन प्रक्रिया मंदावते. म्हणजे 24 तासांमध्ये किंवा जास्तीत जास्त 72 तासांमध्ये जे पचन व्हायला हवं होतं त्याला वेळ वाढू लागतो. याचा परिणाम असा होतो की आता उष्णता आत निर्माण होते. जर उष्णता निर्माण झाली तर विष्ठेमध्ये असलेले पाणी सुकू लागते आणि विष्ठा कठीण होते. आता जर विष्ठा कठीण असेल तर मग ती बाहेर काढण्यासाठी खूप शक्ती लावावी लागते आणि या शक्तीमुळे मूळव्याधांची समस्यासुद्धा वाढते. आता जेव्हा आपण दाब देतो तेव्हा खाली दाब निर्माण होतो आणि या दाबामुळे त्या ठिकाणच्या शिरा फुगतात आणि हळूहळू मस्से तयार होतात. म्हणूनच मूळव्याधांमध्ये फक्त अशाच गोष्टी खाव्यात ज्यामुळे बद्धकोष्ठता होत नाही. बाहेर लोक रिफाईंड तेल वापरतात, याशिवाय ते त्याच तेलात अन्न वारंवार तळतात, ज्यामुळे अशा तेलामध्ये बनलेले घनपदार्थ तुमच्या शरीरामध्ये जातात आणि जळजळ निर्माण होते, ज्यामुळे बद्धकोष्ठता होते. तुम्ही घरी तळलेले अन्न खाऊ शकता ना? याचं उत्तर तुम्हाला स्वतःला माहीत आहे. समजा एखाद्या व्यक्तीला मूळव्याधाची समस्या आहे आणि हे ऐकल्यानंतरही तो विचार करतो की विसरून जा, थोडेसे खाल्ल्याने काय फरक पडेल, आणि तो नियमितपणे बाहेरून तळलेले अन्न खातो. दुसरा एक व्यक्ती आहे जो विचार करतो की ते ठीक आहे, ते बाहेर जे तेल खातात ते चांगलं नाही, परंतु आपण ते घरी शुद्ध मोहरीच्या तेलामध्ये तळून कधी कधी खाऊ शकतो. तिसरा जो आहे जो विचार करतो की मला मूळव्याधीची समस्या आहे, ती पूर्णपणे बरी करावी लागेल, म्हणून मी पुढील 2 महिने तळलेले अन्न पूर्णपणे वर्ज्यच करेन. आता तुम्ही मला सांगा, कोणाचा मूळव्याध सर्वात लवकर बरा होईल? तर प्रत्यक्षात आपण किती करू शकतो हे आपल्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला घरी बसून शस्त्रक्रियेशिवाय मूळव्याध बरा करायचा असेल तर फक्त 2 महिने थोडंसं वर्ज्य करायला शिका. हे कायमचं थांबवू नका. करायचं असेल तर फक्त 2 महिने थोडंसं वर्ज्य करा. समस्या आताच समोर आली आहे असा विचार करा की तुम्ही 2 महिने काहीही निरुपयोगी खाणार नाही. जर तुम्ही हे केलं असेल तर मग तुमचा मूळव्याध बरा झाला आहे असं समजा. पुढे बेकरी उत्पादनं आहेत, ब्रेड, बिस्किट, नमकीन, केक, पेस्ट्री, रिफाईंड पिठापासून बनवलेल्या या सर्व गोष्टींमध्ये जवळजवळ फायबर नसतं, ज्यामुळे ते खाल्ल्याने बद्धकोष्ठता होते. योग्य अभ्यास केला गेला आहे ज्यामध्ये असं दिसून आलं आहे की रिफाईंड पिठापासून बनवलेले बेकरी उत्पादनं खाल्ल्याने ग्रेड 1 स्टेजमध्ये असलेले मूळव्याध वाढून ग्रेड 4मध्ये गेलेले आहेत, ज्यामध्ये रुग्णांना रक्तस्राव सुरू झाला. म्हणून रिफाईंड पीठ आणि मूळव्याधमध्ये रिफाईंड पिठापासून बनवलेल्या गोष्टी खाऊ नका. मूळव्याध रुग्णाने तर अजिबात खाऊ नये. अशी पुढची गोष्ट म्हणजे मांसाहारी. बरं, माझ्या मते कोणीही मांसाहारी पदार्थ जे आहेत ते खाऊ नये, पण मूळव्याधामध्ये मांसाहार खाणं खूप हानिकारक आहे. मांसाहार पदार्थांमध्ये फायबर नसतं आणि ते खूप हळूहळू पचतं. त्याशिवाय मांसाहार पदार्थ देखील खूप गरम असतात. मूळव्याधामध्ये मांसाहारी पदार्थ खाणं, विशेषतः लाल मांस, प्रक्रिया केलेलं मांस, हे सर्व समस्या खूप लवकर वाढवतात, म्हणून शक्य तितकं ते टाळा. याशिवाय जास्त चहा, कॉफी, अल्कोहोल पिल्याने देखील मल कोरडे होतं, ज्यामुळे मूळव्याधाच्या समस्येमध्ये आराम मिळत नाही. आता तुम्ही मला म्हणाल की तुम्ही सगळं सोडून द्यायला लावलं आहे, आता मला सांगा की नक्की काय खावं की उपवासच करावा? हे सगळं बकवास आहे. खऱ्या गोष्टी खा. मूळव्याधापासून आराम मिळवण्यासाठी हे खा, भरपूर खा, कोणताही त्रास होणार नाही. मूळव्याध असलेल्या प्रत्येक रुग्णाने पहिली गोष्ट म्हणजे ताक प्यावं. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर जेवणानंतर 1 ग्लास ताक पिण्यास सुरुवात करा. मग तुम्ही एक रोटी कमी खाल्ली तरीसुद्धा तुमच्या जेवणामध्ये ताकासाठी जागा ठेवा. ताक हा मूळव्याधासारख्या समस्यांसाठी आदर्श अन्न आहे. आणि खरं तर आयुर्वेदामध्ये मूळव्याधासाठी औषध ताकासोबत देण्याचं सांगितलं आहे. बघा मंडळी, ताकामध्ये मूळव्याध बरा करण्यासाठी आवश्यक असलेले सर्वच गुणधर्म असतात. ते थंड असतं, ते पाण्याने भरलेलं असतं, त्यामुळे ते मल कडक होऊ देत नाही. ते थोडे तेलकट असतं, ज्यामुळे ते आतड्यांना वंगण घालतं, ज्यामुळे मल सहज निघून जातो. म्हणून ताक खूप फायदेशीर आहे. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ताक दिवसभर सेवन करावं. तुम्ही ते नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर पिऊ शकता, पण संध्याकाळी 4 नंतर ताक पिऊ नये. तुम्ही सैंधव मीठ, काळं मीठ, भाजलेले जिरे इत्यादी घालून ताक पिऊ शकता.
बघा, बरेच जण असं म्हणतील की मी ऐकलं आहे की मूळ व्याधामध्ये दुधाचे पदार्थ घेऊ नयेत. पहा, आयुर्वेद यावर विश्वास ठेवत नाही. खरं तर आयुर्वेदानुसार गाईचं दूध, तूप, ताक, लोणी हे मूळ व्याधाच्या समस्येमध्ये फायदेशीर आहेत. हो, जर तुम्हाला लॅक्टोज असहिष्णुता असेल तर त्या बाबतीत ते टाळणं चांगलं, पण सामान्यतः दुधाचे पदार्थ थंड आणि वंगण घालणारे असतात, जे मूळव्याध बरे करण्यासाठी देखील आवश्यक आहे. मूळव्याधामध्ये खूप फायदेशीर असलेली पुढची गोष्ट म्हणजे प्रत्यक्षात 3 गोष्टींचं मिश्रण आहे: अंजीर, खजूर आणि मनुके. हो, रात्री झोपण्यापूर्वी 4 अंजीर, 2 खजूर आणि 4 मनुका धुवा. त्यांना अर्धा ग्लास पाण्यामध्ये भिजवा आणि झाकून ठेवा. सकाळी उठल्यानंतर प्रथम ते पाणी प्या आणि ताजंतवानं व्हा. त्यानंतर या तिन्ही गोष्टी एकत्र चावून खा आणि ज्या पाण्यामध्ये ते भिजवलेले होतं ते पाणी देखील तुम्हाला प्यायचं आहे. मनुका बिया खाऊ नयेत, त्या काढून टाका. या तिघांचं हे मिश्रण मूळव्याधावर घरगुती उपाय म्हणून काम करतं. या तिन्ही अशा गोष्टी आहेत ज्या बद्धकोष्ठता दूर करतात आणि मल मऊ होतो, म्हणूनच ते नियमित रिकाम्या पोटी खा. मूळव्याधामध्ये तुम्हाला खूप फायदा होईल. मूळव्याधामध्ये खूप फायदेशीर असलेलं पुढचं अन्न म्हणजे सफरचंद. मूळव्याधांचं एक लक्षण म्हणजे शौचालयातून जाताना खूप वेदना होतात. सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचा एक विशेष फायबर असतो जो मल मऊ आणि जड बनवतो, ज्यामुळे मल सहज निघून जातो आणि वेदना होत नाही. तुम्ही सकाळी नाश्त्यापूर्वी एक सफरचंद खाऊ शकता किंवा दुपारी जेवणानंतर 2 तासांनी तुम्ही एक सफरचंद खाऊ शकता. खूप चमकदार सफरचंद खाण्याऐवजी सामान्य भारतीय सफरचंद खा आणि ते सालीसह खा. यामुळे तुम्हाला मूळ व्याधांमध्ये अधिक फायदा बघायला मिळेल. पुढे कोबी आहे. हो मंडळी, कोबी ही एक क्रुसिफेरस भाजी आहे जी मूळ व्याधामध्ये खाण्यास खूप चांगली आहे. कोबीमध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे बद्धकोष्ठता होऊ देत नाही. शिवाय त्यात ग्लुकोसिनोलेट्स आढळतात, जे तुमच्या आतड्यांतील बॅक्टेरियांना खूप आवडतात. या ग्लुकोसिनोलेट्सचा वापर करून तुमच्या आतड्यातील बॅक्टेरिया असे संयुगे तयार करतात जे मूळ व्याधांमध्ये आतड्यांमध्ये होणारी जळजळ कमी करतात. तुम्ही कोबी भाजी म्हणून शिजवू शकता आणि ती खाऊ शकता. जेवणापूर्वी तुम्ही थोडीशी कच्ची कापलेली कोबी सॅलड म्हणून देखील खाऊ शकता. आणखी एक भाजी आहे जी मूळ व्याधामध्ये खूप फायदेशीर आहे. यावेळी ती हंगामामध्ये असते, ती म्हणजे झुचिनी. झुचिनी किंवा मग भोपळा, ज्याला आपण भोपळा असंही म्हणतो. त्यात लोह भरपूर असतं आणि त्याचा आकार आपल्या आतड्यांसारखा असतो. ते पचायला हलकं असतं पण आतड्यांना ताकद देतं. ते थंड असतं. झुचिनीमध्ये म्हणजे भोपळ्यामध्ये नेहमी तूप घातलं जातं, ज्यावेळी त्याची गुणवत्ता आणि चव आणखी वाढते. जरी दुधी भोपळा, परवल किंवा मग टिंडा यासारख्या सर्व भाज्या मूळव्याधांसाठी चांगल्या असतात, पण भोपळा हा सर्वोत्तम आहे.
आठवड्यातून 2-3 वेळा ही भोपळ्याची भाजी खाण्याचा प्रयत्न करा. मूळव्याधांसाठी कदाचित सर्वोत्तम असलेली आणखी एक भाजी अगदी औषधासारखी काम करते, परंतु सध्या ती हंगामामध्ये नाही, ती म्हणजे मुळा. मुळा ही हिवाळ्यातील भाजी आहे आणि सकाळी ती कच्ची खाल्ल्याने मूळव्याधांवरती खूप फायदा होतो. जर कोणी सकाळी नाश्त्यापूर्वी कच्चा मुळा सॅलडची प्लेट खाल्ली तर त्याचा मूळव्याध खूप लवकर बरा होण्यास मदत होते. पण जेव्हा हंगाम येईल तेव्हा खा, हंगाम संपत नाही. सध्याच्या हंगामामध्ये मूळव्याधांवर एक गोष्ट खूप चांगली आहे आणि ती म्हणजे नाशपती. हो, नाशपती वर्षातून काही दिवसांसाठी येते, पण जेव्हाही तुम्ही ते बाजारात पाहता तेव्हा ते नक्की खा. सकाळी स्वच्छ पोटासाठी नाशपती हा सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. नाशपतीमध्ये चांगले फायबर आहे आणि त्यात काही अँटीऑक्सिडंट्स देखील असतात जे आतड्यांमधील जळजळ कमी करतात. हे फळ इतकं चांगलं आहे की मूळव्याध विसरून जा. ते आतड्यांचा कर्करोग देखील बरा करू शकतो. दररोज एक नाशपती खा. नाशपती आणि बब्बूगोसा दोन्ही सारखे दिसतात. दोन्ही मूळव्याधांसाठी खूप चांगले आहेत, पण नाशपती जास्त फायदेशीर आहे. पुढचे फळ मूळव्याधांसाठी फायदेशीर आहे आणि हानिकारक देखील आहे. मी केळीबद्दल बोलत आहे. हो मंडळी, केळीबद्दल. पूर्ण पिकलेलं केळ ज्यावर काही काळे डाग दिसतात आणि देठ काळे होतात, ते मऊ आणि नैसर्गिकरित्या खूप गोड असतं. अशा केळीमध्ये पित्त आणि वातदोष दोन्ही कमी होतात, जे मूळव्याधांचे मूळ कारण आहे. पण आजकाल अर्धे कच्चे विकले जाणारे केळे जर तुम्ही ते खाल्लं तर उलट आतड्यांमध्ये जळजळ होईल, ज्यामुळे मलविसर्जन करताना जास्त वेदना होतील. यावर व्यावहारिक उपाय म्हणजे कचऱ्यातून केळी विकत घेणं किंवा मग घरी ठेवणं, पण त्यावर काळे डाग येईपर्यंत ते खाऊ नका. मंडळी, जर तुम्हाला मूळव्याध लवकरात लवकर बरा करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बद्धकोष्ठता होणार नाही हे लक्षात ठेवणं. म्हणूनच अन्नाची इतकी मोठी भूमिका असते. बाहेरील तळलेले अन्न, मैद्याचे अन्न, फास्ट फूड, प्रक्रिया केलेले अन्न हे सर्व आतड्यांना चिकटून राहतात आणि आत उष्णता निर्माण करतात. त्याऐवजी तपकिरी तांदूळ, बाजरी, ओट्ससारखा कोंडा खा. सफरचंद, नाशपती, डाळिंब आणि केळीसारखे फळे खा. काकडी, कोबीचं सॅलड खा आणि त्याचबरोबर भोपळा, दुधी भोपळा, टिंडा किंवा मग कोबीसारख्या हलक्या भाज्या खा. डाळींमध्ये विचाराल तर मूग, मसूरसारख्या हलक्या पण पौष्टिक डाळी खा. जर तुम्ही अशा प्रकारे 2 महिने जरी तुमच्या अन्नावरती नियंत्रण ठेवलं तर तुम्ही स्वतः येऊन कमेंटमध्ये लिहाल की मूळव्याध बरा होत आहे. आता शेवटी मी तुमच्यासोबत एक बोनस घरगुती उपाय शेअर करणार आहे, जो खूप लोकप्रिय आणि प्रामाणिक आहे. त्याचं स्पष्ट वर्णन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये आढळतं. एक अतिशय सोपा, स्वस्त पण प्रभावी घरगुती उपाय आपण बघत आहोत. तो खूप लोकप्रिय आहे आणि मूळव्याध त्याने बरा होतो. मुळात तुम्हाला नारळाचे तंतू घ्यावे लागतात. तुम्हाला ते मंदिराजवळील दुकानामध्ये सहज मिळू शकतात. जेव्हा तुम्ही नारळाचे तंतू जाळता तेव्हा त्यातून भरपूर धूर निघतो आणि यासाठी तुम्ही ते टेरेससारख्या मोकळ्या जागी जाळणं चांगलं.
जेव्हा तुम्ही ते माचीसच्या काडीने पेटवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते लगेच पेटणार नाही, ते हळूहळू पेटतील आणि त्याला थोडा वेळ लागेल. एकदा आग पेटली की ती पूर्णपणे जळू द्या आणि ती काळी होऊ द्या. नंतर मलमलच्या कापडाने किंवा पातळ चाळणीने त्या चाळून घ्या. हे शुद्ध नारळाची राख जे तुम्हाला दिवसातून किमान एकदा ताकासोबत घ्यावं लागेल. लक्षात ठेवा की ते घेतल्यानंतर 1 तास काहीही खाऊ नका. तुम्ही ते दिवसातून 3 वेळा देखील घेऊ शकता, जसं की सकाळी नाश्त्यापूर्वी दह्यासोबत, दुपारी दुपारच्या जेवणानंतर ताकासोबत आणि संध्याकाळी रात्रीच्या जेवणानंतर पाण्यासोबत. ते एकदा बनवण्यासाठी काही मेहनत आणि वेळ लागू शकतो, परंतु ते इतकं प्रभावी आहे की जर कोणी दिवसातून 3 वेळा घेतलं तर आठवड्यातच मूळव्याधाची समस्या दूर होते. हे घरगुती उपाय करा आणि मूळव्याध वाढवणारे हे पदार्थ टाळा आणि मूळव्याध लवकर बरा होण्यास मदत करणारे पदार्थ आहाराचा भाग बनवा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे त्यांना हा व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा आहे हे विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यापुढेही बघायला मिळतील. धन्यवाद.